अंबाजोगाई शहराचा बुलंद आवाज व सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालणारे मुनीर भाई खुरेशी यांनीही नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करताच त्यांनी अंबाजोगाई शहरातील सर्व प्रभागातील सर्व अपक्षांना संघटित करून एक आघाडी निर्माण केली जाणार आहे व अपक्षाचाच गुलाल उधळणार अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
के नाम पे शुरू होती है बातचीत। जो भी करता है मेरा परवरदिगार करता है। जनता की आवाज़ है मुनीर भाई, मुनीर कुरैशी साहब, हर चीज़ के अंदर तुम ख़त्म, सच्चाई की है तुम्हारे। मैं भी ये कहता हूँ, खुदा है परवरदिगार, हिंदू समाज के लोग भगवान कहते हैं और मुस्लिम मुस्लिम समाज के लोग खुदा कहते हैं। मैं को चाहने वाले गरीब को बहुत चाहते हैं इस दुनिया में लोग, इस नाचीज़ को गरीब को बहुत चाहते हैं लोग। इज्जत का मुकाम है इस गरीब का। बड़े बड़े पैसे मंद दौलतमंद को डिमांड खुदा ने नहीं दिया। पैसे के बिस्तर पे सोते हैं वो लोग, मैं खुदा के नाम पे सोता हूँ। अल्लाह की तरफ की बात है, जनता की आवाज़ ये है। मैं नगर पालिका में बीच में आ रहा था, <clears throat> बीच में नगर पालिका में आ रहा था, थोड़ा बीच में लोगों ने आवाज़ दी जनता ने, मुनीर भाई तुम नगर अध्यक्ष के काबिल है, नगर अध्यक्ष को तैयार जाओ। मला उतना मामला नहीं है अभी सेठ, नहीं बोले कोई फिक्र करो मत, अल्लाह के नाम पे कदम रख दो। फिर लोगों ने बोले अच्छी तरीके से, मुस्लिम समाज के लोगों ने भी बोले तुम नगर सेवक के काबिल है, नगर सेवक के काबिल है ना, नगर अध्यक्ष को फार्म भर लो आप, नगर सेवक को नको खड़ो तुम, नगर अध्यक्ष को फार्म भरो। अनवर कुरैशी कहाँ है बेचारे, अनवर कुरैशी को आवाज़ दो। कल को ये मेरा भाई बोलेगा अनवर कुरैशी मेरा भाई किधर का। अब रहा जुमला ये है साहब, अपक्ष उम्मीदवार नगर अध्यक्ष को फार्म भरा गया है। देख रहा हूं मैं सियासत के लोग बराबर नहीं है, जनता इनके पीछे चल नहीं सकती। क्यों चल नहीं सकती? ये सियासत के काबिल के लोग नहीं। इस वक्त अंबाजोगाई में मैं ये तो नहीं कहना चाह रहा हूं नगर अध्यक्ष मुझे बनाओ और मेरे से भी अच्छा जो होगा उसको बनाओ।
मेरे से भी अच्छा जो होगा उसको भी बनाओ। गरीब की चाहत लोगों पे है नगर अध्यक्ष के बारे में, गरीब बंदा हाजिर है। ये समाज के लोग, दलित समाज के लोग, हर समाज के लोग, मुस्लिम समाज के लोग, मेरे गद्दी दमगानपुरे के साहब ये इतने जानो जहां से चाह रहे हैं। आधी रात को सब मेरे बच्चों के साथ मीटिंग दे रहे हैं, कहीं बैठ रहे हैं। हिम्मत मत हरो, सियासत है ये, हिम्मत का पाठुम्बा मेरे बच्चा समझ कुरैशी को, मेरे बच्चे को सब पूरे दोस्त उसके साथ है। असलम पठान ये पूरे यहाँ पे अपन तो कहाँ गए? हाँ अपन तो नाम बोलो, नाम बोलो, नाम बोलो.
अकबर शेख.
हाँ
नाम नको बोलो.
चलो नाम तो बोलना नहीं चाहता अच्छी तरीके से, दो मिनट हो गए बातचीत चालू हुई. और मेरे गद्दी का बच्चा और जावेद अतार भी है साहब. अब रहा जुमला ये है, सबके नाम लेना अच्छी बात नहीं है, मगर इतनी बात जरूर है, जितने भी अपक्ष उम्मीदवार है अंबाजोगाई शहर के अंदर, सब ऐलान कर रहा हूँ अपक्ष उम्मीदवार को, मुझे हर गद्दी के ऊपर बुलाओ, तुम्हारे वार्ड के अंदर बराबर काम करते रहूंगा और तुम भी मेरे नगर अध्यक्ष का काम करते रहो तो मैं तुम्हारे वहां से अपक्ष उम्मीदवार बन के नगर सेवक को चुन के लाऊंगा. अब रहा जुमला ये, जितने भी दुनिया के लोग यहाँ पे बारह गड्डी से लेके, दमगानपुरी से लेके, मंडी बाजार से लेके, नगर पालिका से लेके, जहाँ तक भी लोग मेरे साथ हिंदू समाज के भी और मुस्लिम समाज के भी, दलित समाज के भी, जितने भी लोग मेरे साथ आ गए, भगवान उनको अच्छा रखे, हिंदू समाज को और मुस्लिम समाज को खुदा अच्छा रखे. जय हिंद, जय भारत.
आप नगराध्यक्ष पद के उम्मीदवार हैं, आपने किसी पार्टी के पास नगराध्यक्ष पद के पास उम्मीदवार बने?
क्या बड़े बात के सामने कर।
नगर अध्यक्ष को टिकट मांगे थे कि पूछ रहे किसको?
नगर अध्यक्ष का टिकट इसलिए नहीं दिया मैं अच्छी तरीके से, ये लोग नगर सेवक का टिकट दे के मेरे गद्दे में अटकाना चाहते थे. मैंने बोला मुझे नगर सेवक को ठहरना ही नहीं, मैं नगर सेवक का टिकट दे के क्या करूं. नगर अध्यक्ष का फार्म इसलिए पास कर दिया साहब, मुझे नगर सेवक की टिकट की गरज ही नहीं थी. नगर अध्यक्ष का फार्म पास करना था, जनता की आवाज थी, यह ऊपर वाले ने पास कर दिया. आप रहा बातों का सवाल, जनता के दिल में है मतदान डालने का, जनता के दिल में है मतदान करने का. नगर अध्यक्ष को कोई लीडर के हाथ में नहीं है, जनता जिसको बोले उसको मतदान दे सकती है. जनता को कह रहा हूं ऐलान करके, बहुत हो चुका है पच्चीस साल का राज, तीस साल का राज खत्म कर डालो ये अंबाजोगाई शहर को. मौसम चेंज करो, कुर्सी बदलो, चेंज होना चाहिए, न तो नगर पालिका में कोई दम नहीं रहेगा. अरे ये कर्मचारी को पैसे दे नहीं सकते तो नगर अध्यक्ष क्या बन सकते? नगर अध्यक्ष बिल्कुल नहीं बनना. जय हिंद, जय भारत.
आप पूरे अंबाजोगाई शहर के अपक्ष
क्या बोलते बोल?
अपक्ष उम्मीदवार को लेके आघाड़ी बनेंगे कि बोल रहे साहब?
बिल्कुल आघाड़ी बनाऊंगा, बिल्कुल आघाड़ी बनाऊंगा अंबाजोगाई शहर की। जितने भी अंबाजोगाई के उम्मीदवार है सबको ऐलान कर रहा हूँ। ये सतीश मोरे साहब मेरे को बात बताते, मेरे भाईचारे के आदमी सतीश मोरे, जितने साहब और पटेल पत्रकार, ये मुझको बहुत चाहते, गरीब को साहब बहुत चाहते। सबको लेके आघाड़ी चलूंगा, सबको लेके चलूंगा। मेरा नाम मुनीर कुरैशी, हिंदू समाज को लेकर रहा हूँ, मुस्लिम समाज को लेकर रहा हूँ। आघाड़ी बनाएंगे। जितने भी उम्मीदवार नगर सेवक है, मुनीर कुरैशी ऐलान कर रहा है। चौरानवे इक्कीस चौरानवे इक्कीस तैतीस चौसठ इक्यानवे। आज ही रात को बारह बजे तक दरवाजा चालू है मुनीर कुरैशी का। जय हिंद, जय भारत।
आज अंबाजोगाई शहरामध्ये आमच्या नगर अध्यक्षपदाचे उमेदवार सगळ्याचे लाडके मुनीर चाचा कुरेशी यांचा अर्ज आम्ही दलित मुस्लिम आघाडीच्या वतीने भरलेला आहे. कारण या अंबाजोगाई शहरामध्ये एकंदरीत मुस्लिम समाजाचं एक बहुसंख्यक मतदान आहे, दलित समाजाचं आहे. आम्ही ज्या वस्त्यामधून येतो तिथलच्या व्यथा जशा बाळातनीच्या काळात जशा आईला आहेत तशा तिथलच्या ज्या काही व्यथा आहेत लोकांच्या, पाण्याचा प्रश्न असेल, नालीचा प्रश्न असेल, लोकांच्या घरकुलाचा प्रश्न असेल, भोगवट्याचा प्रश्न असेल, कारण आम्ही ज्या समाजातून येतो तिथलच्या ज्या काही व्यथा आहेत क आतापर्यंत तिथलच्या दोन्ही सेठ लोकांनी, प्रस्थापितांनी तिथलची सत्ता भोगलेली आहे. मी आज अंबाजोगाईकरांना आम सगळ्याच्या वतीनं आव्हान करत आहे की तुमच्यातला सर्वांतला एक हक्काचा माणूस आज आम्ही मुनीर चाचा कुरेशी हा तुम्हाला नगराध्यक्षपदासाठी उमेदवार देत आहोत. तरी मी सगळ्यांना तुमच्या माध्यमातून आव्हान करत आहोत, जर विकासाचं जर विजन काय असेल तर सर्वसामान्याच्या हातात एकदा सत्ता देऊन बघा आणि चाचाला एकदा मतदान देऊन बघा. आम्ही नक्कीच अंबाजोगाईला एक नवा चेहरा करतो एवढं आपल्या सर्वांच्या माध्यमातून आव्हान करतो.
आज मुनीर चाचाचा फॉर्म नगराध्यक्ष पदासाठी भरलेला आहे. ते अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत, परंतु इथले जे दलित मतदार आहेत, इथले जे बहुसंख्य मुस्लिम मतदार आहेत, मित्रांनो, अंबाजोगाई नगरपालिकेचा जर मतदानाचा जर विचार केला तर इथं प्रथम क्रमांकावर मुस्लिम समाजाचं मतदान आहे आणि दुसऱ्या क्रमांकावर दलित आणि नंतर ओबीसी. परंतु इथं अल्पसंख्याक असणारे लोक आज तीस चाळीस वर्षापासून अंबाजोगाई शहर आणि पूर्ण केज मतदारसंघावर आपलं राज्य गाजवत आहेत. यशी राखीव आपला मतदारसंघ आहे आमदारकीला, ज्यांच्या घरामध्ये आमदारकी आहे त्यांनाच आता नगराध्यक्ष पदाचं स्वप्न पडलेलं आहे आणि नगराध्यक्ष बनून त्यांना पुन्हा अंबाजोगाईचा विकास करायचा आहे. आणि तुमच्याकडे आमदारकी आहे ना, तुम्ही इथं मुस्लिम कार्यकर्त्याला तुम्ही आतापर्यंत वापरून घेतले तुमच्या मतदानासाठी, तुम्ही इथं तुम्ही मुस्लिम कार्यकर्त्याला उमेदवारी दिली पाहिजे होती. म्हणून की बहुसंख्य मतदार असणारा उमेदवार आम्ही दिलेला आहे आणि मुस्लिम समाजाला कधी तुम्ही चान्स देणार आहेत? कारण इथं चाळीस वर्ष झालं राखीव मतदारसंघ असल्यामुळं इथं ओपनमधून कुणालाही चान्स मिळत नाही. मग आज मुस्लिम समाजाला अंबाजोगाई शहरामध्ये संधी मिळालेली आहे. त्या संधीचं सोनं करण्याचं आम्ही समाजासमोर एक मुनीर चाचाच्या माध्यमातून आम्ही एक आव्हान करतोय की तुम्ही तुमचा तुमच्या तुमच्यामधला माणूस तुम्ही नगराध्यक्ष बनवा आणि तुमचे जे गल्लीतले प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत. आज मित्रांनो, अंबाजोगाई शहराला पंधरा दिवसांनी पाणी येत आहे. मग आतापर्यंत हे जे दोन मोठे उमेदवार आहेत, पापा मोदी असतील किंवा नंदू मुंदडा असतील, या दोघांनी आतापर्यंत अंबाजोगाई शहराला पा पाणी पुरवठ्याच्या संदर्भात काय केलं आहे? मध्यंतरी एक चार पाच वर्षापूर्वी जे बुटेना साठवण तलावाची योजना मंजूर झाली होती शासनाकडून, ती जाणीवपूर्वक इथल्या प्रस्थापित राजकारण्यांनी ती योजना राबवली नाही. त्याच्यावर बरेच आंदोलन झालेत, मोर्चे झालेत की बुटेना साठवण तलाव झाला पाहिजे आणि अंबाजोगाईच्या पाण्याचा कायमचा प्रश्न मिटला पाहिजे. परंतु या सत्ताधाऱ्याने आतापर्यंत अंबाजोगाईच्या नागरिकांना पाण्यापासून वंचित ठेवलेला आहे. आम्ही अशी अंबाजोगाईच्या मतदारांना आव्हान करतोय की मुनीर चाचाच्या माध्यमातून आम्ही जर यांना तुम्ही नगराध्यक्ष बनविलं बहुसंख्य मतानं, तर आम्ही सर्वात प्रथम बुटेना साठवणाचा प्रश्न आम्ही उचलून धरू आणि इथले जे भोगवट्याचे प्रश्न आहेत, दलित वस्त्यामध्ये, मुस्लिम वस्त्यामध्ये भोगवट्याचे प्रश्न आहेत, सरकारी जागेमध्ये अतिक्रमण केलेल्या लोकांनी, पण जे काही बाहेरले शहर आहेत अंबाजोगाई सोडून तिथं सगळ्यांना पी टी आर दिलेले आहेत, घरकुलाची योजना झालेल्या आहेत. मग इथं घरकुलाची योजना आतापर्यंत प्रभावी का राबवली नाही? कारण गरीब गरीबच राहायला पाहिजे आणि शेठ लोकांचे घरं भरले पाहिजेत, ही त्यांची नीतिमत्ता आहे. आज अंबाजोगाईमध्ये सगळ्यात मोठा पाण्याचा व्यवसाय सुरू आहे. मग ही पाणी चल पाण्याचा व्यवसाय करणारे लोक कोणाचे आहेत? हा सगळा विशेष जनतेनं लक्षात घेतला पाहिजे. आणि मुनीर चाचासारख्या एका खंबीर नेतृत्वाला आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आमची Republican Party of India Kharat गटानं यांच्या उमेदवारीला आम्ही पाठिंबा दिला आहे. आम्ही सक्षमपणे पूर्ण आम्ही आमच्या दलित वस्तीत जाऊ आणि मतदारांच्या हातापाया पडू की आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही भांडवलदार नाहीत, पण तुमच्या प्रश्नासाठी आम्ही रस्त्यावर उतरून तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही स सदैव तुमच्यासाठी तत्पर आहोत. आणि मुनीर चाचासारखा एक प्रामाणिक माणूस की ज्यांनी कधी भ्रष्टाचार केला नाही, समाजासाठी ते रस्त्यावर असतात, अशा माणसाला अंबाजोगाई न नगराध्यक्ष बनवा आणि या शेटजीची आणि भटजीची ही इथली ताकद संपवा, असं मी मतदारांना आवाहन करतो.